हाय, आम्ही आलोय आता गणपती बाप्पाला घ्यायला.
गणपती बाप्पा
मांडीवर बसलाय गणपती, लुकू लुकू बघतोय चालला आमचे बाप्पानी.
टुकमुक बघतोय चांगला, आमचे बापाने गणपती आणला.
केवढा केवढ्याला?
एवढ्या शंभर रुपये.
शंभर रुपयाला. पेरू वेरू केरू लेरू ते काय मोठे मोठे दे ना, बारका काय देता? गणपती मोठा आहे ना.
मंडळी नमस्कार, मी राज तांडेल आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आम्ही गुंगडकरच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जो कोणी आपल्या चॅनलमध्ये नवीन आला असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल आयकॉन आहे तो क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम येतील. तर ज्या सणांची आपण वाट बघतो वर्षभर, तो सण आलेला आहे. अं, त्या सणासाठी फक्त एक दिवस बाकी आहे, म्हणजे आपल्या बाप्पांचा सण उद्या आहे आणि आपली गावातील जी परंपरेनुसार आपण गणपतीची मूर्ती जी आणली जाते ती आदल्या दिवशी आणली जाते. तर तीच घ्यायला आम्ही आता हे बघा सर्वजण सज्ज झालेले आहेत. तर लहान पोरं सुद्धा एक्सायटेड आहेत. तर चला आपण आता डायरेक्ट चाललेले आहेत चिंचणीला मूर्ती घेण्यासाठी.
गणपती बाप्पा
तर आपल्यासोबत हे बघा लहान मंडळी सुद्धा आहे. दीदी तुझं नाव काय?
रुही रुही महेश.
जोरात बोल. हा, आणि आपल्यासोबत आपली छोटीशी, बोल तुझं नाव बोल.
अन्वय म्हणतात.
अन्वी आहे. आणि तिसरी टॅलेंटेड
रुबी केतन तांडेल.
आणि यावेळी तुझा कुठे आहे बारका तुझा?
शाळेत गेलाय.
तर बारका वेदांत यावेळी नाही आहे अजून, मिताली पण नाही दिसत आहे अजून. बारके पुन्हा गेल्यावेळी जे होते ते दिसत नाही जास्त.
बरोबर सरांनी मेसेज टाकला का नाही की कोणी गैरहजर राहून दादा मी पाठवणार नव्हता.
तर आपल्यासोबत अजून एक मेंबर जुडलेला आहे, हे बघा मयूर आहे. त्यांनी आम्हाला भा तो चाललेला आहे बोईसरला कामासाठी. तो आपल्यासोबत बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी येत नाही. तर आणि मीटिंग झालेली गणपतीची आपली मीटिंग झाली होती तेव्हा त्यांनी हात स्वतः उचललेला. तर चेतन यावर तुझं काय म्हणणं आहे?
नावं दिली, आम्ही येतो गणपती घ्यायला, पण नाही चालले
चेतन काका.
भाम दिलेले.
फिरायला.
आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, लुकू लुकू बघतोय चालला आमचे पप्पानी
मांडीवर बसला गणपती, टुकमुक बघतोय चांगला, आमचे बापाने गणपती आणला.
आणलाय.
आमचे पप्पानी गणपती आणला.
A few moments later.
आम्ही गणपती घ्यायला चाललो आहेत, पण पावसाने सुद्धा सुरुवात केलेली आहे.
तर हे बघा पाऊस सुद्धा एकदम भरभरून पाऊस आलेला आहे. आणि हे बघा आता आम्हाला कळालं ह्याच्या मागचं रिझन. हा बा मयूर आमच्या गाडीत येण्याचं कारण, तो बाईक घेऊन जाणार होता पण पावसामुळे तो चाप्टर निघाला आणि पावसामुळे आमच्या रिक्षात आला.
भिजले नाही पाहिजे का नाही?
पण ह्याचं हे कल्पेश ह्याचं भाडं घ्या, हे ह्याचं भाडं घे.
हा थोडा पंचवीस रुपये भाडा आहे, चिंचणी पंचवीस रुपये.
हा तेच सर. तर फायनली आपण आलेले आहेत बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी. बघा इथे
साईडला साईडला.
हे सर्व बाप्पांच्या मूर्त्या आहेत. आपला बिल सुद्धा, पावती सुद्धा घेतलेली आहे. आणि हे बघा, गणपती बाप्पा मोरया.
एक साईडला ठेव, तिकडे ठेव, त्या साईडला ठेव ना.
नाका दोघांनी पकडून
एक एकटा राहील ना, नाही दोघांना नाही बसवायला जमणार, एकट्याला ठेव.
तर हे पहा, बाप्पांची मूर्ती सुद्धा आपण घेतलेली आहे आणि आपण पुन्हा आपण घरी चाललेले आहेत बाप्पांची मूर्ती घेऊन.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आवाज आहे ना? गणपती बाप्पा. आणि मयूर हे जास्तच ओव्हर स्मार्ट बनवते की मूर्ती घेऊन मूर्ती घेऊन तो जाणार होता कुठे बोईसरला आहे. बघा, पावसाने त्याला जाऊन काय दिलेलं नाही, पावसाने नाही बाप्पाने जाऊन नाही दिलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बरोबर आहे ना, कारण तुम्ही मीटिंगला एवढं कॉन्फिडन्सनी बोललेले तर आम्हाला पण अपेक्षा होती की तुम्ही येणार. आणि बघा, अवधूत गुप्ते आलेला आहे आपल्याकडे, अवधूत गुप्ते लाईट.
ए, कोण नाही करतो मग तू आला नाही पाय पडा पाच वर्ष नंतर.
तर फायनली आपण गावात पोहोचलेले आहेत आणि आपल्या परंपरेनुसार आपण ही आजची मूर्ती
हळू वरती बघा, वरती बघ. ए नीट पाटाल नीट ये पाटून बदल लागते बघू तर चार्जिंग लागते.
आपण कल्पेशभाऊच्या घरी ठेवणार आहेत आणि बाप्पांची मूर्ती आपण मंडळाकडे उद्या नेणार आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्ही आता मूर्ती घेऊन आलेले आहेत. आता मूर्ती ज्या पारंपरिक पद्धत आहे त्या घरी आम्ही मूर्ती ठेवलेली आहे. प्रकाश भास्कर तांडेल यांच्या घरी आम्ही मूर्ती ठेवलेली आहे. आता ती मूर्ती उद्या आम्ही नऊ वाजता घ्यायला जाणार आहेत परत. आता जी मंडळाची कामं बाकी आहेत ती आता आम्ही करायला चाललेले आहेत. मग दुपारी भेटूया, सामान घ्यायला जाणार आहेत मंडळाचं स्टेशनला, मग नंतर भेटूया.
बरोबर.
Two hours later.
तर मंडळी बघा, आपले काही मंडळी जमलेले आहेत माझ्यासोबत. नंदुकाका आहेत, कल्पेश भाऊ आहेत, हार्दिक दादा आहे आणि चेतनदा सुद्धा आहे. तर आपण आता चाललेले आहेत.
उतळ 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 उतळ.
तर आपण आता चाललेले आहेत गणपतीचं जे सामान घ्यायला जातात आपण
बैलगाडी घेऊन चाललेले आहेत.
कल्पेश भाऊची बैलगाडी घेऊन. तर डायरेक्ट तुम्हाला आता डहाणूला भेटतो. बघा आपल्याला रस्त्यात त्रिशालताई सुद्धा दिसलेले आहेत, त्यांना आपण सोडणार आहेत.
बँक होल्डर, आपले मंडळांचे बँक होल्डर.
तर आपण पोचले आहेत मार्केटच्या जवळ, बरोबर एक्झॅक्ट मागे आहेत आणि इथनं आपला प्रवास चालू झालेला आहे. बरोबर ना दादा?
हो.
सगळ्यात पहिली वस्तू काय घ्यायला जाणार आपण?
आता पहिली वस्तू गणपती सामान पूजेचं.
पूजेचं. पूजेचं सामान तर मागच्या इकडे आहे ना.
हा इकडे ए याच्या पोपटलालच्या दुकानात आहे का? काय जर सामान घ्यायला?
पण दुकान पोपट गेल्या का संताप नाही पण भेटून जातो एकदाच.
हा चल पोपटलालच्या दुकानात चल. हा पोपटलालच्या दुकानात गणपती सामान घेऊ.
हार्दिक इकडचा बादशाह आहे, हार्दिकला सगळं चप्पा चप्पा माहिती आहे.
ए आर वाल्या खान जाऊन सर.
सगळ्यात पहिला आपण हार घेत आहेत.
हा.
आता कडे चालला आपण?
आता पोपटलालच्या दुकानात.
पोपटलाल कोण? तारक मेहता वालो?
तारक मेहता नाही, अटाई एक अजय.
मग अच्छा,
ती आपला तो त्याच्याकडे गेलेच नाही आपण.
जाऊ ना आपण नंतर. पण त्या पोपटलालकडे घ्यायला काय चालले आपण?
गणपतीचं पूजेचं सामान.
अच्छा अच्छा अच्छा.
ठीक आहे,
चेतन, इथनं काय काय घेतलं
हे सामान द्यायला गणपती सामान घेतलं सगळं.
आई?
आता फक्त पितांबर राहिले बस. पितांबर घ्यायचं आपल्याला.
ठीक आहे ठीक आहे. तर इथनं आपण पितांबर, अजून काय काय रे चेतनदा?
हा, खडी साखर आहे घ्यायचं आहे
अजून काय काय? खडीसाखर, जे गणपतीला लागणारं सामान आपण घेत आहेत या दुकानातून.
आता. फळं घ्यायची तिकडे ना, केळवा घ्यायचा आपला. केळवा, केवळा का केळवा? केवळा
गेल्या वर्षी याच गोष्टीसाठी माहिती आहे ना काय झालेलं?
पाच किती? पेरू, वेरू, केरू, लेरू, ते काय
ए ते पावती दिली सामान ठेवला.
ते म्हणतो मोठे मोठे दे ना, बारका काय देता? गणपती मोठा आहे ना. हा
खरे चेतनदा, गेल्या वेळी केवढा केवढा काय केवढा
अरे कहना क्या चाहते हो?
काय त्यासाठी आपण माहिती विसरलेले गेल्या वेळी.
पाच फळं
तर ती विसरलेली गोष्टी यावेळी पहिला आपण घेत आहेत.
पाच फळं आणि केळी का सफरचंद हलकी किती लागेल?
बघा,
हे सफरचंद वेगळं
मावशी सफरचंद जाऊन दे.
पाच फळं ना.
हे कितीला?
हॅलो,
हा शंभर देता.
<laughs>
हे दक्षिण दे.
हॅलो, हा
याचे किती झाले? शंभर. शंभरांचा
पाच फळे आणि केळी.
एकदम केळी नाही घेतली, पाच पडे घेतले शंभर.
तर तिकडे आपल्याला केवढा काय केवा केवा महाग भेटलेले.
केवढा केवढ्याला? शंभर रुपयाला.
गणपतीचा आवडत आहे म्हणजे
शंभर रुपयांचा.
इथे पण कॅन्सल. आता इथे बघताय.
नाही, फिक्स रेट, फिक्स रेट ह्या लोकांचा फिक्स रेट शंभर रुपये.
मावशी लहान दे, लहान लहान दे. एवढा मोठा घेऊन जा, त्यातला एकच लागणार आहे नाहीतरी.
एकदम लहान आहे ते.
फायनली आपला केवडा काय केवडा एकदम स्वस्त भेटलेला आहे.
देतो आता. हा? देतो देतो
केवडा केवडा
आपल्याला फायनली.
मधला काळा घे.
मावशी पन्नास रुपये ना? आया मावशी काय ग, हा बस का दे ना आता.
पन्नासला मी घेतलेला.
आपलं गणपती बाप्पाला पाहिजे. हा दे, जास्त विक्री जास्त विक्री होईल तुझी.
घेऊन गेली विक्री.
हा
एक चार पासून घेऊन गेला, तीनशे रुपया पण घेऊन गेला आणि पण घेऊन गेला.
हे घ्या, दे आता पन्नास रुपयाला. हा मावशी
आपलं सामान घेतच होते आणि हे बघा पाऊस आलेला आहे.
स्वस्त पडतो ना इकडे.
तर आपली मंडळी एकदम सुरक्षित छताच्या खालती.
तो बाळू आणेल ना पावसाने.
चल गेलो गेलो गेलो.
गेला गेला.
साखर साखर तिकडे किती
झलक दिली झलक.
मोठा
आंबोली. तो डार्क वर लाईट मस्त उठून दिसत असं.
तर आपण आता लाईट घ्यायला आलेले आहेत,
लाईटी.
लाइटिंग
भाऊ याचे किती?
बघू आपल्याला काय स्वस्त भेटते. जास्तीत जास्त आपण स्वस्त वस्तू घेण्याची आपण प्रयत्न करत आहेत आणि मंडळाचे पैसे वाचवतात आहेत,
सहाशे रुपये. सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हम्म
कारण पुढच्या वर्षी आपला पंच्याहत्तर वर्ष आहे, तर आपल्याला जास्त खर्च आहे त्याकरता. बरोबर ना नंदा का?
हम्म पुढच्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष आहे ना.
हां त्याकरता अजिंक्यच्या मनात हे बसलाय. आणि मल्टी मल्टी तीनशे काय रे
बस सहाशे बस
दोन्ही करून हजार करून टाक.
बस आता हे जाऊन दे. गणपती बाप्पा जाम विक्री करेन तुझी.
साडेसहाशे वर्ष पाचशे जाऊन त्याला.
तर जवळपास आपलं सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि आपलं फक्त चहासाठी जी लागणारी साखर असणार ती फक्त घ्यायला आपले सर्व मंडळी थांबलेले आहेत. आणि इथनं आपण पुन्हा चाललेले आहेत घरी. आपली गाडीसुद्धा इकडे लागलेली आहे. तर हे पहा आपलं सर्व सामान आलेलं आहे आणि आपण आता रवाना होतोय घरी जायला. आणि इथनं जे संध्याकाळी सातला आपण डायरेक्ट भेटणार आहेत आपल्या मंडळातील सगळे मुलं सुद्धा येतील आपल्या मंडळी. आणि आणि मंडळातील जरा डेकोरेशन झालं, बाकीचं सर्व काही छोटी छोटी हे असणार, त्याला हातभार लावा लागणार त्याकरता.
A few moments later.
तर मंडळी हे बघा रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि आपली सर्व मंडळी इकडे जमलेली आहे. खास डेकोरेशनचं आपलं काम बाकी आहे, तर ते करण्यासाठी जमतात आहेत हळूहळू मंडळी.
हॅलो.
आणि इकडे आपले भाऊ कॅश वाजवत आहेत. तर हे बघा आपली सर्व मंडळी खास रेती भरण्यासाठी रेतीला चाललेले आहेत. दादा तुझा दिवसाचा रेट काय?
दोनशे रुपयात
दोनशे रुपये. दीडशे रुपये देगा आएगा क्या?
सब मिलेगा उधर.
भगवान
दर्शनला दर्शनला दोनशे रुपये नको, दर्शनला फक्त एक कोणतरी पोरी बघून द्या.
ए व्हिडिओ घे, ए व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
अरे हातावरून खायचे.
तर सकाळपासून तुम्ही अं, विचार करत असतील की आपला बाबू कुठे होता. तर बाबू सकाळी कुठे गेलेला तू?
मी सकाळी थोडा कामासाठी गेला बाहेर.
मला रुपेश कडून खबर पडली की तू पाच मार्गाला गेलेला कोणाला तरी भेटायला.
आमचा बाबू आमचा बाबू चॉकलेट बॉय आहे ना मी.
चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय आपल्याकडे एकच आहे, दर्शन. तर हे बघा काम करतायत. आता मला पण बरोबर नाही वाटत, मी पण आता कामाला लागतो. तर हे बघा रेती सुद्धा टाकून झालेली आहे आणि बाहेर आता जे काम मेन बाकी आहे ते म्हणजेच आपलं पताके लावायचे. झापूक झुपूक मंडई पण बघा इकडे हाराची तयारी चालू आहे, थोडी डेकोरेशनची. इथे महिला मंडळी फक्त मोबाईल वापरतात आहेत, माईवरून येतात, मोबाईल फक्त वापरतात. तरी चुकीचं आहे, पेनल्टी ला थोडा का हातभार लावायचा काहीतरी, थोडाफार हातभार लावायचा. आणि वेदांत इकडे आपल्याला काळजी करू नको. काय बोल, काय हाय मंडई. आणि भाई ते इतर भाई विचित्र प्राणी माईवरून खास पाहुणे बिपिन तांडेल.
काय गरज होती घ्यायची?
तर आपले पताके लावून घेण्याची तयारी चालू आहे इकडे, हे बघा. तर तुम्ही बोलत असणार की राज हो फक्त ब्लॉगिंग करतो, तर ब्लॉगिंग नाही करत, काम सुद्धा करतोय इकडे मंडळाचं. आणि याचा प्रूफ तुम्ही बघताय आता मला मंडळाचा पुढच्या वर्षीचा पंच्याहत्तर वर्षीचा अध्यक्ष मीच असणार आहे, लक्षात ठेवा. राज काय काय करतो ना हे दिसलं पाहिजे लोकांना.
तू काम करतोय जरा दाखव जरा लोकांना, दिसतंय तू काम करतोय, मला बघतोय का देसून. हेमंत दादा, हार्दिक दादा, अनिकेत, देवेंद्र दादा, हे पाचच जण इकडे मेहनत करत आहेत आणि हेमंत भाऊ पण मेहनत करतोय. बाकीचे हे बघा फक्त टाइमपास चालू आहे तिकडे. एवढे सगळे पताके लावून झाले आहेत, पण आपली सर्व इकडे मंडळी इकडेच आहेत. तर मंडळी आजची जी तयारी आहे आपली ती इथेच संपलेली आहे आणि हे बघा आपला ओटा सुद्धा खाली झालेला आहे. तर आपण सुद्धा इथेच ब्लॉग एंड करूया, कारण आपल्याला उद्या लवकर उठायचं आहे आणि आपल्याला बाप्पांच्या आगमनाची तयारीसुद्धा करायची आहे. तर जर तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जर आपल्या चॅनलमध्ये कोणी नवीन आलं असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर.